ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सुप्रभात मित्रांनो, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 13 जानेवारी 2024 शनिवार, पौष मास शुक्ल पक्ष द्वितीया, श्रवण नक्षत्र, वज्रयोग आणि कौलव करण. चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आपण जे निर्णय घेतले आहेत ते पुन्हा घाई गडबडीत बदलायला जाऊ नका. निर्णयावर आपल्या ठाम राहा. निर्णय बदलून पुन्हा आपले नुकसान वाढू शकते किंवा आपल्याला त्रास होऊ शकतो, याकडे लक्ष द्या. तर घाई गडबडीत कुठलेच घेतलेले निर्णय पुन्हा बदलायला जाऊ नका. वृषभ राशी, इतरांवर ठेवलेला विश्वास किंवा अपेक्षा आज भंग होऊ शकतात. स्वबळावर कामे करण्याचा प्रयत्न करा, इतरांवर अपेक्षा जास्त ठेवू नका. मिथुन राशी, काल्पनिक आयुष्यात जगणं सोडून द्या, जास्त त्याच्यात विचार करू नका. खरी व प्रत्यक्ष स्थिती जाणून घ्या, त्यानुसार वागा, बोला. कर्क राशी, मनाविरुद्ध घटना घडतील, नकारात्मक विचार सुद्धा आपल्या मनामध्ये येऊ शकतात काही टेन्शनमुळे, परंतु आपण संयमी राहणे खूप गरजेचे आहे, संयमी राहा. सिंह राशी, संमिश्र घटना घडतील आज, कुठल्याच गोष्टीचा अतिरेकपणा करायला जाऊ नका, याकडे लक्ष द्या. कन्या राशी, मनातील इच्छा पूर्ण होतील, पण हवा तसा आपल्याला समाधान आज लाभणार नाही. मनातील एखादी इच्छा जी होती ती पूर्ण होऊ शकते, पण समाधान लागणं थोडंसं कठीण आहे. तूळ राशी, प्रिय व्यक्तीची भेट होईल, जुने मित्रमैत्रिणी आपल्याला पुन्हा भेटतील, आनंदात आजचा दिवस घालवाल. वृश्चिक राशी, बोलताना विषयाचे भान ठेवा, वाणीवरती आपल्या नियंत्रण ठेवा, शक्यतो वाद विवाद असतील तर ते टाळावे. धनुराशी, अचानक कामात बदल करावा लागेल, लांबचे प्रवास कदाचित आपल्याला आज घडू शकते, तशी आपली मानसिक तयारी ठेवा. मकर राशी, गैरसमजामुळे आपले जवळील नाते पुन्हा तुटू शकतात, नाते बिघडू शकते, त्यामुळे शक्यतो वादविवाद टाळा. कुंभ राशी, जोडीदाराची उत्तम साथ आपल्याला लाभेल, अडचणीवर आपल्याला मात करता येईल, संकट आलेली सर्व टळतील. मीन राशी, आपण केलेल्या कष्टाला शाबासकी मिळेल, मान सन्मान वाढेल, मान सन्मान मिळेल. आजचा दिवस 12ही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी जावो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.